नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जळगाव जिल्ह्यात कार्यालयीन सुधारणामध्ये राज्यात तिसऱ्या क्रमांकावर जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षकांचा मंत्रालय मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. जळगाव, दिनांक 7 मे. राज्य शासनाच्या 100 दिवसांच्या विशेष कार्यालयीन सुधारणा मोहिमेत उल्लेखनीय कामगिरी बजावत जळगाव जिल्ह्याने राज्यात तिसरा क्रमांक पटकावला आहे. या यशाबद्दल जिल्हाधिकारी आयुष्य प्रसाद आणि जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वरी रेड्डी यांचा मंत्रालयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते गौरवण्यात आला. या प्रसंगी राज्य मंत्रिमंडळातील मंत्री, जळगाव जिल्ह्याचे पालक सचिव तथा महसूल विभागाचे अप्पर मुख्य सचिव राजेश कुमार, प्रधान सचिव, विविध विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या मोहिमेद्वारे जिल्ह्यात प्रशासनाच्या कार्यपद्धतीत बदल घडून नागरिक अभिमुख सेवा अधिक सक्षम झाली आहे. जळगाव या नव्या तक्रार निवारण यंत्रणेमुळे नागरिकांचा थेट सहभाग वाढला आहे. जिवंत मोहिमेमुळे विविध शासकीय यादीमधून मृत नावे हटवण्यात आली आहेत. ई ऑफिस प्रणालीच्या माध्यमातून 16,000हून अधिक फाईल्स जलद गतीने निकाल काढण्यात आल्या. तसेच डिजिटल गव्हर्नन्सचा अंगीकार करून शेत सुलभ योजना, ई-KYC, ज्युडिशियल प्रणाली आणि कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर यामुळे कार्यक्षमता व पारदर्शकता वाढली आहे. उडान योजनेअंतर्गत सुरू झालेल्या हवाई सेवेमुळे जिल्ह्याच्या दळणवळण संपर्क अधिक सुलभ झाला असून 1 लाखाहून अधिक प्रवाशांनी या सेवेचा लाभ घेतला आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून 10 लाखाहून अधिक नागरिकांपर्यंत शासकीय योजनेचा माहिती पोहोचवण्यात आली आहे. 100 दिवसांच्या कृती कार्यक्रमाअंतर्गत जळगाव जिल्हा पोलीस दलाने विविध उपक्रमाद्वारे नागरिक सेवा उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. युजर फ्रेंडली वेबसाईटची निर्मिती, जलद पारपत्र व चारित्र्य पडताळणी सेवा, तक्रार निवारण दिवसांचे आयोजन, QR कोडद्वारे ऑनलाईन तक्रार प्रणाली, सर्व पोलीस ठाण्यामध्ये अभ्यागत मदत कक्षांची उभारणी, वर्षानुवर्ष पडून असलेल्या वाहनाची निर्गती, मुदत बाह्य अभिलेखांचे निर्लेखन तसेच पोलिसांचे मनोबल वाढवण्यासाठी ही अभिनव संकल्पना राबवण्यात आली. या उल्लेखनीय यशाबद्दल केंद्रीय क्रीडा व युवक कल्याण राज्यमंत्री रक्षा खडसे, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री तथा पालकमंत्री गुलाबराव पाटील, वस्त्र उद्योग मंत्री संजय सावकारे, खासदार स्मिता वाघ आणि जिल्ह्यातील सर्व आमदारांनी जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक व संपूर्ण जिल्हा प्रशासनाचे मनपूर्वक अभिनंदन केले. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.